आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
कवठेसार समडोळी रस्ता वर्ल्ड लाईफ कन्व्हर्सेशन रेस्क्यू सोसायटीला मगर जेरबंद करण्यात मिळाले यश. कवठेसार तालुका शिरोळ येथे नदीकाठावरील असलेल्या कवठेसार समडोळी रस्ता नदीकाठ असलेल्या शुभम किनीकर यांच्या रानातील छोट्याशा वड्या 2 फुटाची लांबीची मगर आढळून आली. त्या शेतकऱ्यांनी लगेच वाईल्ड लाईफ कन्व्हर्सेशन रेस्क्यू सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क केला. त्यानंतर वाईल्ड लाईफ कन्झर्वेशन रेस्क्यू सोसायटीच्या सदस्यांनी सोमवारी सायंकाळी 5च्या सुमारास जाऊन पाहणी केल्यास निदर्शनास आले की मगरवड्यामध्ये आहे व तिला सुरक्षित मगरीला जेरबंद करून नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आले. याबाबत अधिक माहिती अशी, कवठे सहार येथे परिसरात कृष्णा नदीच्या पात्रात 4 ते 5 मोठ्या मगरी आहेत. या मगरीची पिल्ले या परिसरात 10 ते 12 आहेत. यातील 2 फुटांचे पिल्लू सोमवारी सायंकाळी रेस्क्यू करण्यात आले. कवठेसार येथे जेरबंद करण्यात आलेली मगर शेतकऱ्यांच्या रानातील ओढ्यात आढळून आले. त्यानंतर अभिजित खामकर, धीरज पाटील, सचिन सुरपुसे, युवराज कांबळे, सुमित धोत्रे, वनरक्षक अरुण खामकर यांनी ही मगर जेरबंद करून तिला नैसर्गिक अधिवासात सोडले.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.